आज माझ्यासोबत आहेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गजानन वाघ. बारा तारखेला जळगाव जामोद शहरामध्ये त्यांच्या भावाच्या जागेच्या अनुषंगानं अतिक्रमण असल्याची एक काही तक्रार नगरपालिकेमध्ये झाली होती आणि नगरपालिकेच्या शिवोनी त्यानंतर नगरपालिकेचे संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना या अनुषंगाने तपासासाठी पाठवलेलं होतं. आणि दरम्यान काही कर्मचारी अधिकारी हे त्यांच्या भावाच्या घराच्या अतिक्रमणाच्या अनुषंगाने तिथे गेले असता त्यांचे भाऊ माणिक वाघ यांच्याकडून त्या अधिकाऱ्यांशी कर्मचाऱ्याशी काहीतरी शाब्दिक बाचाबाची झाली आणि त्याच्यामध्ये थोडीशी हाणामारी झाल्याची घटना घडली. गजानन भाऊ, आपण स्थानिक नगरपालिकेचे नगराध्यक्ष आहात. काही वर्ष आपण कित्येक वर्षापासून राजकारणात आहात, शिवसेनेच्या मोठ्या एक मानाचं पद आपल्याकडे आहे. असं असताना आपल्या भावाच्या त्या काय अतिक्रमण होतं या अनुषंगाने मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जे पाठवलेले लोक आहेत याबाबतीत तुम्हाला काय सांगता येईल?
काय झालं, त्यांनी बरोबर मी मुंबईला आमची बारा तारखेला मातोश्रीवर जिल्हा प्रमुखाची बैठक होती, तर त्यांना कुठेतरी बरोबर आमच्या एखाद्या विरोधकांना माहिती दिली असेल किंवा गजानन वाघ आज या ठिकाणी जळगाव शहरात नाही, ते मुंबईला आहे.
हम्म.
कारण अकरा तारखेला मी मुंबईला मातोश्रीवर बैठकला होतो आणि चार वाजेच्या दरम्यान नगर परिषदेचे बांधकाम विभागाचे कर्मचारी रवी बारसकर आणि त्या नगर रचनाकार विभागाच्या काहीतरी विद्या अहिरे नावाच्या मॅडम दोन जण माझ्या घरी गेले आणि माझ्या भावाच्या घरी गेले माडीचेल माझी वक्तांनी.
हम्म. हम्म.
आणि माझा भाऊ हॉटेलवर होता, ईश्वर मराठा मटन हॉटेलवर.
हम्म. हम्म.
त्याच्या पत्नीला त्यांना सांगितलं, माणिक वाघ कुठे आहे? त्यांना आम्ही त्या हॉटेलवर गेलेले आहे. नाही म्हणे तुमच्या पायऱ्या अतिक्रमण आहे, याची तक्रार प्राप्त झालेली आहे.
हम्म.
आमच्या लहान्या पत्नीने त्याला विचारलं की बा या संदर्भामध्ये अतिक्रमण आहे कशावरून तुम्ही म्हणता, तुम्ही अगोदर आम्हाला नोटीस द्यायला पाहिजे, आमचे कागदपत्र पाहायला पाहिजे, आमची जागा किती आहे आणि आमचं बांधकाम किती आहे, आणि याच्यानंतरच तुम्ही आम्हाला नोटीस देऊन पहिले माहिती द्यायला पाहिजे होती.
हम्म. बरोबर. हम्म.
तुम्ही हा डायरेक्ट आले तर मग तुम्ही जास्ती शहाणे आहे काय? त्याच्यावरून त्यांनी त्या आमच्या लहान भावाच्या पत्नीची रीता वाघची हुज्जत घातली.
हम्म.
हुज्जत घालून त्यानं शिवीगाळ केली, लोटपाट केली यावेळी त्या घरामध्ये.
बर.
आणि हा घडलेला प्रकार घडल्यामुळे त्यांनी जास्तीचा अतिरेक केला, शिवीगाळ करून जीवे मारे धमकी वगैरे दिली घरात घुसून.
हम्म. हम्म.
आणि मग नंतर त्यांनी ताबडतोब माणिक वाघ एका पोराला बोलायला पाठवलं की हॉटेलहून घेऊन या बा ते मा माझा त्या त्यावेळेस माझे वायरी रीता वाघ मुलगी त्याची लाईनी मुलगी मतेची घरी काजल वाघ दोघीच घरी होत्या आणि हे कर्मचारी मागच्या दरवाजाने गेले आणि त्या मूर्ती हुज्जत घातल्या.
हम्म. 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 हो हो.
हुज्जत घातल्यामुळे महाभोवतीचा राग आला किंवा तुम्ही कुठल्याही प्रकारची नोटीस न देता किंवा पूर्व सूचना न देता तुम्ही अतिक्रमण कशाहून ठरवता, तर तो कर्मचारी त्यांची ती हुज्जत घालायला लागला.
हम्म. हम्म. बर.
आणि हुज्जत घातल्यामुळे तसंच माणिक वाघ त्याच्या पत्नीशी जे काही त्याने भाषा केली, लोटपाट केल्यामुळे तो अगोदरच गरम होता, म्हणून लोटालाटीमध्ये त्यांनी त्याची वाद झाला, वादी किंवा हाणामारी झालं.
बरोबर. बरोबर. हम्म. हम्म.
हाणामारी झाल्यानंतर शिवचा मला फोन आला मुंबईले की बा तुमच्या भावानी असं तर आमच्या कर्मचाऱ्याला मारहाण केलेली आहे.
बरं. हम्म.
आणि मी म्हटलं बा माझा भाऊ मारहाण अशी करणार नाही, कुठल्या तरी घटना नाही नाही म्हणतात मारहाण केली.
हम्म.
म्हटलं ठीक आहे, मी त्यात चौकशी करतो.
हम्म.
कारण मी आता त्या म्हटलं माझी मिटिंग चार वाजता आटोपली, मी बाहेर आलो मातोश्रीच्या, मी माझ्या भावाला विचारलं तर त्यानं संपूर्ण घटना सांगितली. बा कर्मचाऱ्यानं त्याच्या पत्नीची कशी आरेरावी केली घरात घुसून, आणि त्याची भाषा जी आहे रवी पारसकर हा त्याची भाषा वेगळीच आहे, जळगाव शहराला त्याचं माहिती आहे.
हम्म. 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 बरं.
मग असं असताना मग मी त्यांना सांगितलं ठीक आहे, माझ्या भाऊन तसं करू शकत नाही, तुमच्या कर्मचाऱ्यांनी घरात घुसून दादागिरी केल्यामुळे माझा तो झाला असेल, तो घडलेला प्रकार आहे तो झाला असेल.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे म्हटलं बा मी तुम्ही आता मी मुंबईला आहे म्हटलं, मी रविवारी येणार आहे, आपण बसू, माझ्या भावाची जर चूक असेल अवमानासमोर तो माझ्या भाऊ तुम्हाला माफी मागेल आणि विषय संपवा असं मी शिवला सांगितलं.
हम्म.
शिव म्हणे ठीक आहे मी बघतो. आणि शिव तिला राहिला नाही तर त्याने नगर परिषदेचे जेवढे कर्मचारी आहे पन्नास ते साठ सफाई कामगार असेल तर सर्व कर्मचारी आणि पोलीस विभागाला फोन करून पोलीसचे दोन तीन एक लेडीज पी एस I, एक दोन तीन पी एस I, मी तो नव्हतो आणि अनेक पी एस I मोठ्या गाड्या भरून ते माझ्या घरी गेले.
हम्म. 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 बरं.
त्यावेळेस माझा भाऊ घरी नव्हता, निघून गेला होता, हॉटेलमध्ये परत आला होता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिथं घर घरी जाऊन त्यांनी तिथं खूप दादागिरी दबाव टाकला, अतिक्रमण आहे की नाही मोजमाप न घेता त्यांनी ते पाहणी केली आणि पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी रिपोर्ट दिला किंवा माणिक वाघ यांनी सरकारी कामात अडथळा आणलेला आहे.
हम्म. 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 ते एकंदरीत म्हणजे या शिवच्या पत्रानुसार किंवा शिवनी केलेल्या या कारवाईनुसार तुमच्या भावावर गुन्हे दाखल झालेले आहेत. आता या विविध स्वरूपाचे असे गुन्हे दाखल झालेले आहे की त्यामध्ये शासकीय कामात व्यत्यय आणला असं ते म्हणतात, आणि तुम्ही जे म्हणता की खरं म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी काही पत्रव्यवहार वगैरे करायला पाहिजे होता, यावर आता मुख्य कार्यकारी अधिकारी चुकले असं तुम्हाला म्हणायचं आहे का मग?
शंभर टक्के आहे, कारण मी सुद्धा नगरसेवक नगराध्यक्ष राहिलेलो आहो.
बरोबर.
माझी पत्नी नगरसेवक उपाध्यक्ष राहिली, मी बांधकाम सभापती राहिलो, आरोग्य सभापती राहिली, माझी पत्नी उपाध्यक्ष राहिलेली आहे आणि मला नगर परिषदेचा वीस वर्षाचा अनुभव आहे.
बरोबर.
नगर परिषद एकोणीसशे पासष्ट ऍक्ट नुसार कुठल्या अतिक्रमण धारकाले त्याची जागा मोजमाप केल्याशिवाय अतिक्रमण मध्ये आहे असं मुख्य अधिकाऱ्यांना ठरवण्याचा अधिकारच नाही.
बर.
आणि अशी कोणत्याही प्रकारचं मोजमाप झालं नाही, जागेची खरेदी पाहिली नाही, बांधकाम पाहिलं नाही. आणि ज्या अर्जदाराने आमच्या विरुद्ध पाच सहा लोकांच्या विरुद्ध त्यांनी अर्ज केलेला आहे, माणिक वाघ पाच सहा लोकांनी, तर त्याचा त्या ठिकाणी रस्ता आहे की नाही अशी कुठलीही त्यांनी चौकशी न करता एकदम सहा लोकांच्या तक्रारी असताना माणिक वाघच्या घरात जाणे आणि दादागिरी करणे हा त्यांनी कोणाच्या राजकीय दबावातून गुंडगिरी त्या कर्मचाऱ्यांनी केलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे. एकंदरीत आपण जो सांगता की जो स्थापत्य अभियंता त्या ठिकाणी आला होता, याच्याकडे तर नगरपालिकेच्या इतर सुद्धा जबाबदारी आहे.
बरोबर.
आपल्या जळगाव शहरामध्ये असं भरपूर असं अतिक्रमण आहे असे काही चर्चा आहे, या बाबतीत शिव का, का कारवाई करत नाही तशा?
तर आता त्यांचं परिस्थिती अशी आहे की जळगाव शहरामध्ये दोन एकर स्वतःच्या मालकीचे जमीन नगर परिषदेच्या नावानं आहे, ती सफाई कर्मचाऱ्याच्या घराकरता आहे.
बरं. हम्म.
परंतु रवी पारसकर यांनी तिथल्या लोकांना पैसे खाऊन त्या जागा देऊन टाकलेल्या. आज कोटी रुपयाची जागा त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अनेक राखीव जागा ज्या नगर परिषदेने आरक्षण केलेलं आहे त्याच्यावर सुद्धा अतिक्रमण झालेलं आहे.
हम्म.
नगर नगर परिषदेच्या आजूबाजूला एवढं प्रचंड प्रमाणात अतिक्रमण आहे की पंचायत समितीमध्ये आपण जाऊ शकत नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
अशा अनेक अतिक्रमण असताना जाणून बुजून त्यांनी माझ्या भावाच्याच घरी केलेलं आहे. त्यामुळे मुख्य अधिकारी व रवी पारसकर हे सगळ्या गोष्टीला जबाबदार आहेत.
आपल्या जळगाव शहरामध्ये आठवडी बाजार भरायचा पूर्वी, आणि त्या आठवडी बाजारासाठी सुद्धा काही क्षेत्र नगरपालिकेनं काही हे विकसित केल्याचा प्रयत्न केला होता, त्या बाबतीत काय सांगता येईल?
जिल्हाधिकाऱ्यांनी नव्याण्णव वर्षाच्या भाडेपट्ट्याकरता आठवडी बाजाराकरता नगर परिषदेला जागा हस्तांतरित केलेली आहे.
बर.
आज त्या ठिकाणी म्हणजे रविवारी आपल्या जळगाव शहराचा आठवडी बाजार भरायचा, आज त्या ठिकाणी शंभर टक्के अतिक्रमण झालेलं आहे मालकीच्या जागेवर.
हम्म, हम्म. बर.
तो त्यांना कुठल्याही नोटीस देत नाही, ते अतिक्रमण हटत नाही. शासनाच्या मालकीच्या कोट्यवधी रुपयाच्या जागा आहे त्या खाली करत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यांना माणिक वाघचं अतिक्रमणच दिसलं, म्हणजे जाणून बुजून त्यांनी हा प्रकार केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याची रिॲक्शन माझ्या भावाची आलेली आहे, त्यांच्या वागणुकीमुळे आली आहे. आता ज्यांनी आज एवढा भ्रष्टाचार केलेला आहे, एवढा मालकीच्या जागा लोकांच्या ताब्यात दिलेल्या आहे, या नगर परिषद मुख्याधिकारी व बांधकाम अभियंता त्यांना पारसकर याच्या सर्व तक्रारी मी आता स्वतः महाराष्ट्र राज्याचे नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेबाकडे, मुख्यमंत्र्याकडे, नगर रचनाकार मुंबई यांच्याकडे सगळ्या तक्रार करून या लोकांवर जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत बुलढाणा जिल्हा शिवसेना गप्प बसणार नाही.
एकंदरीत या प्रकरणाने माणिक वाघ यांचं टिचभर अतिक्रमण असताना नगरपालिकेच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे शेकडो ठिकाणी अतिक्रमण असताना नगरपालिका त्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे एकंदरीत माणिक वाघ प्रकरणामुळे जळगाव जामोदचं हे अतिक्रमण प्रकरण आता अजूनही गाजणार असं मला वाटतं. कॅमेरामन सुरेश प्रल्हाद दाता, Sakshidar News, Jalgaon Jamod.